आपल्याला नक्षल्यांकडून कडून धमक्या येत होत्या मात्र तरीही झेड प्लस सुरक्षा देण्यात आली नाही आपल्याला जीवे मारण्याचा प्लॅन होता का असा सवाल करत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरेंवर जोरदार निशाणा साधलाय कोल्हापुरातील शिवसेनेच्या महाअधिवेशनातून त्यांनी हा आरोप केलाय ठाकरेंनी मोदींना आणि जनतेला दोनदा फसवलंय असंही शिंदे म्हटलं एकनाथ शिंदे हा निदड्या छातीचा बाळासाहेबांचा दिगे साहेबांचा चेला आहे काय तुमच्या मनामध्ये होत नक्षल आणि एकनाथ शिंदेची हत्या करावी त्याचा खून करावा काट्याने काटा निघावा असं होतं का अशी शंका मी सांगतो कारण मैं अमृत नोनी आर्थोप्लस ये एक प्रूवन फॉर्मूला इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियाँ शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी आर्थोप्लस अड़छड़ तुम्हें वाला अड़छड़ा का समझ होते काहीतरी तुम्ही केलेले कृत्य बाहेर यायला लागलं तेव्हा तुम्ही दिल्लीला गेले आणि तुम्ही त्यांना कमिटमेंट करून आलात की आता आपण एकत्र येऊया आणि आपली युती करूया म्हणजे एकदा नाही तुम्ही दोनदा फसवलंय दोनदा फसवलंय या महाराष्ट्रातल्या जनतेला आणि मोदी साहेबांना देखील